nagpur जिल्हा परिषदेनं महिला बचत गटाच्या माध्यमातून नैसर्गिक शेती सुरू केली आहे. शेतीसाठी हायड्रोपोनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. जिल्हा परिषदेनं या महिलांना शासनाकडून आर्थिक मदत तर दिलीच आहे, पण सोबतच त्यांना बाजारपेठही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. सध्या शेतीसाठी हायड्रोपोनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढतो आहे. पारंपरिक शेतीपेक्षा काहीतरी नवीन आणि वेगळं करू इच्छिणारे लोक या तंत्रज्ञानाचा वापर करतायत. या तंत्रज्ञानाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे याला जास्त जमीन लागत नाही आणि पाण्याची गरज पुरेशा प्रमाणात आहे. ग्रामीण भागातील महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाला जिल्हा परिषदेनं शेतीच्या या नवीन तंत्राची जोड दिली आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून जिल्हा परिषदेनं आणखी बावीस महिलांना एकत्र करून हायड्रोपोनिक भाजीपाला उत्पादक गटाची स्थापना केली. हा गट विविध प्रकारच्या भाज्यांचं उत्पादन घेतोय.
जिला परिषद nagpur में एम एस आर एल एम और डी आर डी ए, इसके साथ हमने देखा कि nagpur एक बड़ा शहर है और nagpur शहर की जो डिमांड है यहाँ के अर्बन कंज्यूमर्स की, उसको ध्यान में रखते हुए हमने हाइड्रोपोनिक्स का प्रोजेक्ट शुरू किया। और ये हाइड्रोपोनिक्स के प्रोजेक्ट में हमने पायलट बेसिस पे पांच बचत गट को हिंगना तालुका के अड़े गांव के सर्कल से ये सिलेक्ट किए गए। यहाँ पे हमने मैसेज सभी को दिया था, यहाँ के ब्लॉक से हमें रिस्पॉन्स आया कि इच्छुक हैं ऐसे करने में, और इसमें उन महिला को हमने प्रोड्यूसर ग्रुप फॉर्म करके उनको जो स्टेट से पैसा मिलता है प्रोड्यूसर ग्रुप के लिए वो पैसा दिया और इन महिला की हमने ट्रेनिंग की। इस ट्रेनिंग के बाद यहाँ पे इन महिला ने एग्जॉटिक वेजिटेबल्स जैसे कि lettuce, cherry tomato, basil, bell pepper, ये सभी वेजिटेबल्स का उत्पादन किया और इनका उसके बाद मार्केट में सेल शुरू है। तो यह एक यूनिक एग्जाम्पल है कि हमने कैसे मार्केट की डिमांड जो nagpur शहर में है उसको महिला जो है ग्रामीण भाग की उनके साथ जोड़ा है और महिला की आर्थिक परिस्थिति इससे बहुत इम्प्रूव हुई है, क्योंकि वो हर बारी जो उनके प्रोडक्ट्स आते हैं एग्जॉटिक वेजिटेबल्स होने के कारण ये अच्छे से मार्केट में इनका सेल होता है।
भाजीपाला उत्पादक महिलांना maharashtra राज्य ग्रामीण उपजीविका अभियान म्हणजेच उमेदच्या माध्यमातून तंत्रशिक्षण देण्यात आलं असून जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेनं आर्थिक मदत केली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा म्हणाल्या की nagpur जिल्हा परिषद ही maharashtraतील पहिली संस्था आहे जिनं बचत गटातील महिलांना हायड्रोपोनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं शेती करण्यास प्रोत्साहित केलंय. आगामी काळात हा प्रयत्न आणखी वाढवण्यात येणार असल्याची माहितीही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिली.
ये अभी क्योंकि हमने ये पायलट में शुरू करा है, इसका पूरा एग्जाम्पल, सेलिंग मॉडल सब कुछ देखते हुए डेफिनेटली हम नेक्स्ट ईयर इसको एक्सपैंड करेंगे। Next year as in two thousand twenty four twenty five financial year.
या महिला अनेक प्रकारच्या भाज्यांचं उत्पादन घेत आहेत. हे विशेष की आता शहरातील अनेक प्रसिद्ध हॉटेल्सही त्यांच्या ग्राहकांमध्ये सहभागी आहेत. हिंगणा तालुक्यातील कान्होलीबारा सर्कलमध्ये याची सुरुवात झाली आहे. हा परिसर भाजीपाला उत्पादनासाठी ओळखला जातो. मात्र बचत गटातील महिला रसायनमुक्त आणि नैसर्गिक शेती करतायत. कॅमेरामॅन लोकेश मोहितेसह Divyesh Dwivedi, U C N news, Nagpur.